नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण अकराला सुरुवात करणार आहोत. तर अकराचं शीर्षक आहे, हळू चाला पण पाऊल मागे पडू देऊ नका. फ्लोरिडा युनिव्हर्सिटीतील फिल्म फोटोग्राफी या विषयाच्या विद्यार्थ्यांचा त्या शैक्षणिक वर्षातील पहिला दिवस, पहिला वर्ग. प्राध्यापक जेरी यांनी विद्यार्थ्यांचे दोन गट केले. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या सत्रभरातील कामाच्या मूल्यमापनाची पद्धत काय असेल हे समजावून सांगितले. डावीकडे बसलेला जो गट आहे तो तो आहे संख्या गट. त्या गटाचे मूल्यमापन हे तो गट किती काम करतो या एकाच निकषावर केले जाईल. सत्राच्या शेवटी प प्रत्येक विद्यार्थ्याने किती फोटो सादर केले त्यावर त्याचा दर्जा ठरेल. शंभर फोटो सादर करणाऱ्याला अ, नव्वद फोटो सादर करणाऱ्याला ब आणि ऐंशी फोटोंना क याप्रमाणे दर्जा दिला जाईल. उजवीकडे बसलेला गट आहे गुणवत्ता गट. त्या गटातील विद्यार्थ्यांनी सादर केलेले फोटो किती हे पाहिले जाणार नाही, कसे काढले आहेत हे पाहिले जाईल. सादर केलेल्या फोटोची, मग तो एकच असला तरीही चालेल, त्याची गुणवत्ता किती उच्च आहे यावर त्या गटातील विद्यार्थ्यांचा दर्जा ठरेल. सादर केलेला फोटो सर्व बाबतीत परिपूर्णच असला पाहिजे. तशा परिपूर्ण फोटोला आणि त्या विद्यार्थ्याला अ दर्जा मिळेल. सत्राच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी केलेले काम, फोटोज पाहून प्राध्यापकांना आश्चर्याचा धक्का बसला. जे उत्तमातले उत्तम फोटोज होते ते संख्या गटातील विद्यार्थ्यांनी सादर केले. संपूर्ण सत्राच्या काळात त्या गटातील विद्यार्थ्यांनी भरपूर फोटो भरपूर फोटोज काढले. रचनेचे, प्रकाशयोजनेचे नानाविध प्रयोग करून पाहिले. फोटोज डेव्हलप करताना डार्करूममध्ये वेगवेगळ्या तंत्रांचा वापर करून पाहिला. त्यांचे परिणाम तपासले. सापडलेल्या चुकांचे विश्लेषण केले. पुन्हा पुन्हा करून त्या चुका ते शोधत राहिले, सुधारत राहिले. अशा पद्धतीने शेकडो फोटोज काढून त्यांनी फोटोग्राफीतले कौशल्य आत्मसात केले. गुणवत्ता गटातील विद्यार्थी परिपूर्णता कशी आणायची याविषयी चर्चा करीत बसले. निरनिराळ्या कल्पना नुसत्याच मांडत राहिले. चर्चेतील मुद्द्यांची सत्यता, व्यवहार्यता, त्यांचे परिणाम हे कोणीच पडताळून पाहिले नाही. शेवटी चर्चेतून जे निष्पन्न झाले त्यानुसार त्यांनी जो एक फोटो काढला त्याची गुणवत्ता अगदीच सामान्य दर्जाची होती. कोणत्याही बदलाची सर्वात चांगली, इष्ट, परिणामकारक अशी योजना तयार करताना बहुतेक वेळा त्यात अडकून पडायला होते. सर्वात कमी काळात वजन कमी करणे, स्नायूंना चांगली बळकटी आणणे, मासिक उत्पन्नात भर पडेल असे एखादे जोडकाम मिळवणे वगैरे. अशा कोणत्याही बाबतीत आपण सर्वात उत्तम, जवळचा, परिणामकारक मार्ग शोधण्यात असे काही गुंतून पडतो की त्या शोधकाळात आपण त्या दिशेने प्रत्यक्ष काहीच कृती करीत नाही. वॉल्टर वॉल्टेअरने म्हटलेच आहे, उत्तम हा चांगल्याचा शत्रू असतो.
मी याला करत राहणे आणि करणे यातला फरक म्हणतो. दोन्ही सारखेच वाटते, पण ते सारखे नाहीत. तुम्ही करत राहता त्यावेळी योजना आखत असता, धोरणे ठरवीत असता, काही नवीन शिकत असता, पण तुम्ही करत नसता. हे जे करत राहता तेही चांगलेच असते, पण ते तेवढेच करत राहून इच्छित फळ पदरात पडत नाही. करणे यातून फलनिष्पत्ती होते. मी नव्या लेखासाठी वीस विषय मनाशी योजले, त्याचे आराखडे तयार केले तर ते करत राहणे होईल. मी ठिय्या देऊन बसून कागदावर एक जरी लेख लिहून काढला तर ते करणे होईल. मी सर्वात चांगला आहार कोणता याचा शोध घेतला, त्या विषयावरची पुस्तके पालथी घातलीत तर ते करत राहणे. मी आरोग्यदायक अशा अन्नपदार्थांचा समावेश असलेले जेवण केले तर ते करणे. काही वेळा करत राहणे हेही उपयोगी असते, पण ते काही दृश्य परिणाम घडवून आणत नाही. त्यातून फलनिष्पत्ती होत नाही. तुम्ही तुमच्या व्यवसाय मार्गदर्शकाशी कितीतरी वेळा बोलता, चर्चा करता, करत राहता तरी तुमचे शरीरसौष्ठव सुधारत नाही. प्रत्यक्ष वजने उचलता, जोर बैठका मारता, करता तेव्हा तुम्हाला हवा असलेला सुडौल शरीराचा परिणाम दिसतो. हे असे करत राहणे जर अपेक्षित परिणाम साधून देत नाही तर मग आपण का करत राहतो? काही वेळा खरोखरच आपल्याला त्या विषयाबद्दल अधिक माहिती करून घ्यायची असते. प्रत्यक्ष कृतीची तपशीलवार योजना आखायची असते. परंतु जास्त वेळा आपण करत राहतो कारण आपण त्यातच करण्याचे, प्रत्यक्ष कृती करण्याचे, कुठल्याही प्रकारच्या अपयशाचा धोका न पत्करता परिणामाच्या दिशेने काहीतरी प्रगती करीत राहण्याचे खोटे समाधान शोधत असतो. आपल्यापैकी बहुतेक जण लोकांकडून होणारी टीका टाळण्यात तरबेज असतात. आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत आपले अपयश येणे किंवा चारचौघात आपल्याबद्दल चर्चा होणे या आपल्याला सर्वात न आवडणाऱ्या गोष्टी असतात. म्हणूनच ज्यामुळे तसे काही होईल अशी कोणतीही परिस्थिती आपण येऊ न देण्याच्या मागे असतो. करण्याऐवजी करत राहणे यामागचे हे सर्वात मोठे कारण असते. तुम्हाला अपयश लांबणीवर टाकायचे असते. असे करत राहणे आणि स्वतःला करत आहोत, प्रगतिपथावर आहोत असे पटवत राहणे सोपे असते. तुम्ही स्वतःलाच सांगत असता, बघ, चार संभाव्य ग्राहकांबरोबर बोलणी सुरू आहेत, हे खूपच चांगले आहे. योग्य दिशेने पावले पडत आहेत किंवा पुस्तक लिहिण्यापूर्वी त्यातील काही कल्पनांवर बराच विचार सुरू आहे. लोकांशी चर्चाही चालू आहे. सगळे छान जुळून येत आहे. तुम्ही करत राहता त्यावेळी तुम्हाला तुम्ही करत आहात असेच वाटते. पण तुम्ही खरे तर फक्त करण्याची तयारी करत असता. जेव्हा अशी तयारी हे प्रत्यक्ष कृती लांबणीवर टाकण्याचे साधन म्हणून चालत राहते तेव्हा तुम्हाला काहीतरी बदल करणे अत्यावश्यक असते. केवळ योजत राहून चालत नाही, करावे लागते. जेव्हा तुम्हाला एखादी सवय अंगी बाणवायची असेल तेव्हा ती एकदम परिपूर्ण रीतीने आत्मसात करणे महत्त्वाचे नसते.
तिचे वारंवार, नियमितपणे पालन करीत राहणे महत्त्वाचे असते. सुरुवातीलाच नव्या सवयीचा प्रत्येक पैलू समोर आणून पूर्णपणे समजून घेणेही गरजेचे नसते. तिचा सतत सराव करणे मात्र अत्यावश्यक असते. सवयीतील बदलाच्या तिसऱ्या नियमातील पहिला धडा हाच आहे की सवयीची पुनरावृत्ती करीत राहणे गरजेचे आहे. नवी सवय लावून घ्यायला खरोखरच किती वेळ लागतो? एखादे विशिष्ट वर्तन, एखादी कृती वारंवार केल्याने ती हळूहळू आपोआप हातून तशीच घडू लागते. हीच नवीन सवय लागण्याची प्रक्रिया असते. ती क्रिया तुम्ही जितक्या जास्त वेळा पुन्हा पुन्हा करता तितकी तुमच्या मेंदूतील ती क्रिया करणाऱ्या यंत्रणेची कार्यक्षमता वाढत जाते. मेंदू ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीने आणि सहजपणे करू लागतो. मज्जासंस्थाविशारद या प्रक्रियेला लाँग टर्म पोटेन्शिएशन, दीर्घकालीन अंतःसामर्थ्यवृद्धी असे म्हणतात. या प्रक्रियेत ज्या कृतीची पुनरावृत्ती होत असते तिच्या ठरलेल्या साच्याप्रमाणे मेंदूतील संबंधित न्यूरॉन्समधील बंध बळकट होत असते होत जात असते. दरवेळी ती कृती करत राहिले की पेशीपेशींमधील संवाद जास्त सुधारतो. न्यूरॉन्समधील बंध अधिकाधिक घट्ट होत जातात. ही प्रक्रिया सर्वप्रथम मज्जातंतूविशारद मानसशास्त्रज्ञ डोनाल्ड हेब याने एकोणीसशे एकोणपन्नास साली जगासमोर आणली. त्यामुळेच ती हेब्स लॉ या नावाने ओळखली जाते. सवय पालनाच्या वेळी जे न्यूरॉन्स बरोबरीने उत्तेजित होतात ते एकमेकांशी पक्के बांधले जातात. सवयींचे वारंवार पालन मेंदूमधील संबंधित बदल अगदी स्पष्ट आणि स्वच्छ करते. गिटारची तार छेडणे किंवा व्हायोलिनच्या तारांवर बो फिरवून सुरेल सूर काढणे यासाठी आवश्यक असणाऱ्या स्नायूंच्या हालचाली नियंत्रित करणारा मेंदूतील सेरेबेलम हा भाग वादकांमध्ये सामान्य माणसांपेक्षा जास्त मोठा असतो. आकडेमोड, गणिती या क्रियांमध्ये मेंदूतील इन्फेरियर पॅरायटल लोब्यूल या भागातील ग्रे मॅटर सर्वात महत्त्वाचे काम करते. ज्यांना गणितात विशेष गती असते ते गणितज्ञ असतात अशांच्या मेंदूमधील हा भाग मोठा असतो. या आकड्यांशी खेळण्यात घालवला जाणारा वेळ आणि ग्रे मॅटरचा आकार यांचे प्रमाण सम असते. तसेच गणितज्ञ जेवढा जास्त वयस्क, जितका जास्त अनुभवी तितका मेंदूमध्ये ग्रे मॅटर जास्त असतो. शास्त्रज्ञांनी लंडनमधील टॅक्सी ड्रायव्हर्सच्या मेंदूची तपासणी केली. त्यात असे दिसून आले की त्यांच्या मेंदूमधील हिप्पोकॅम्पस हा भाग इतरांपेक्षा खूप मोठा आहे. हा मेंदूमधील भाग जागा, अंतर, अवकाश, दिशा यांच्याबाबतच्या स्मरणशक्तीशी संबंधित असतो. त्यांच्या सततच्या वापरामुळे त्यांच्या कामात अत्यंत उपयुक्त ठरणारा गुण त्यांच्या मेंदूमध्ये विकसित झालेला दिसून आला. याच शोधाचा पुढील भाग आणखीनच मजेशीर पण लक्षणीय आहे. जे टॅक्सी ड्रायव्हर्स त्यांच्या कामातून निवृत्त होऊन बराच काळ लोटला होता त्यांच्या मेंदूमधील तोच हिप्पोकॅम्पस हा भाग क्रियाशील असलेल्या टॅक्सी ड्रायव्हर्सच्या मेंदूमधील आकारापेक्षा कमी झालेला सापडला.
वजन उचलण्याच्या व्यायामाला, त्यातील बदलाला जसे शरीरातले स्नायू प्रतिक्रिया देतात तसेच मेंदूचे विशिष्ट भाग त्यांच्या वापरानुसार कमी-जास्त विकसित होतात. लहान-मोठा आकार धारण करतात. वापर नसला किंवा थांबला तर त्यांचा ऱ्हासही होतो. अर्थात सवय बाणवायची ती कृती सतत, वारंवार, पुन्हा पुन्हा करावी लागते. या गोष्टीचे महत्त्व मज्जातंतूविशारदांना या विषयात लक्ष घालण्याच्या फार आधीपासून माहीत होते. अठराशे साठ साली इंग्लिश तत्त्ववेत्ता जॉर्ज एच. ल्युईस याने म्हटले आहे की नवीन भाषा शिकणे, एखादे वाद्य वाजवायला शिकणे, अपरिचित अशा हालचाली, कृती करायला शिकणे अवघड पडते. कारण ज्या मार्गाने त्यांच्या संवेदनांचा प्रवास होणार असतो त्याच्या पायवाटांवरून वारंवार पावले पडलेली नसल्यामुळे त्या चांगल्या तयार झालेल्या नसतात. तेच जेव्हा त्याच वाटांवरून वारंवार प्रवास सुरू होतो, म्हणजे ती कृती वारंवार केली जाते, तेव्हा त्या चालायला सोप्या होतात, शिकण्याचा प्रवास सुकर होतो. वहिवाट वाढत जाते तसा प्रवास आपोआप घडू लागतो. मेंदू वा मन दुसरे काहीतरी करीत असले तरीही रुळलेल्या पायवाटेवर पावले प्रतिक्षिप्तपणे पडतच राहतात. शास्त्रीय संशोधन आणि तर्कशुद्ध विचार एकाच निष्कर्षाप्रत पोचलेले आहेत. दरवेळी जेव्हा तुम्ही एखाद्या सवयीचे पालन करता त्यावेळी त्या सवयीशी जोडल्या गेलेल्या मज्जातंतूंच्या जाळ्याला चेतना मिळत असते. त्या सवयीची पुनरावृत्ती करीत राहणे ही तुमच्या सवयीला एक विशिष्ट सांकेतिक रूप देण्याच्या प्रक्रियेला महत्त्वाची पायरी आहे. प्रकरणाच्या सुरुवातीला सांगितलेल्या फोटोग्राफीच्या वर्गातील संख्या गटातील विद्यार्थ्यांनी अत्युच्च दर्जा मिळवला याचे कारण त्यांनी शेकडो फोटो काढले आणि ते काढता काढता त्यांच्या फोटोग्राफीतील कौशल्यात सुधारणा केल्या हेच होते. त्या उलट जे केवळ फोटोग्राफीच्या तंत्रावर, त्यातील बारकाव्यांवर विचार आणि चर्चा करीत बसले त्या गुणवत्ता गटातील विद्यार्थ्यांना तसे यश संपादन झाले नाही. एक गट सतत क्रियाशील राहिला, भरपूर सराव करीत राहिला. दुसरा शिकत राहिला पण पूर्णतया निष्क्रिय राहिला. एका गटाने केले, दुसरा गट करत राहिला. सर्व सवयी अशाच प्रयत्नपूर्वक सरावातून आपोआप सहजपणे घडणाऱ्या वर्तनापर्यंत पोहोचतात. ही प्रक्रिया ॲटोमॅटिसिटी, स्वयंचलनक्षमता या नावाने ओळखली जाते. स्वयंचलनक्षमता म्हणजे मन जाणीवरहित असताना प्रत्येक कृती, हालचाल यांचा विचार न करता प्रतिक्षिप्तपणे कृती करण्याची क्षमता. संशोधकांनी एका माणसाच्या रोज दहा मिनिटे चालायचे या सवयीच्या स्वयंचलनक्षमतेचा आलेख काढला. या वक्र रेषेला शास्त्रज्ञांनी लर्निंग कर्व्ह, ज्ञानालेख असे म्हटले. खाली एक ग्राफ दिलेला आहे, त्याच्यात एक कर्व्ह आलेला आहे, त्याला शा लेखकांनी नाव दिले लर्निंग कर्व्ह. तो आलेख सर्व सवय अंगी बाणवण्याविषयीचे सत्य सांगतो.
सवय किती काळ, किती दिवस पाळली जाते यांवर नाही तर तिची आवर्तने तेवढ्या दिवसांत किती होतात, किती नियमित होतात यांवर ती अंगात किती मुरली आहे हे ठरते. एखादी नवी सवय अंगी बाणायला किती वेळ लागतो हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. खरे तर प्रश्न हा विचारला पाहिजे की नवी सवय अंगी बाणायला ती किती वेळा पाळावी लागते, म्हणजेच ती सवय सवयीची व्हायला तिची किती आवर्तने व्हावी लागतात. सवय अंगात मुरायला किती काळ जावा लागतो. यात गूढ वगैरे असे काही नाही. तो काळ एकवीस दिवसांचा, तीस दिवसांचा की तीनशे दिवसांचा हे महत्त्वाचे नाही. त्या दिवसांमध्ये तुम्ही ती सवय किती वेळा पाळता हे महत्त्वाचे आहे. एखादी गोष्ट तुम्ही तीस दिवसात दोनच वेळा करू शकता आणि दोनशे वेळाही करू शकता. किती वेळा याने फरक पडतो. आता तुम्ही पाळत असलेल्या सवयी हजार नाही पण निदान शंभर वेळा पाळल्यानंतरच तुमच्या अंगात मुरलेल्या आहेत. नव्या सवयींचीही तेवढीच आवर्तने व्हावी लागतील. नवी सवय अंगी मुरायला सवय रेषा पार करायला जितके प्रयत्न गरजेचे असतात तितक्या प्रयत्नांची माळ तुमच्याकडून गुंफली गेली पाहिजे. म्हणजे मग ती सवय अंगी बाणली गेल्याच्या यशाची माळ तुमच्या गळ्यात पडेल. खरे तर नवी सवय अंगात मुरायला किती वेळ लागतो, ती प्रतिक्षिप्त क्रियेची सीमा ओलांडते की नाही याला महत्त्व नाहीच. महत्त्व तुम्ही त्या दिशेने वेगवान प्रगती होण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी करता की नाही याला आहे. आणि आवश्यक आहे तो सवयीचा नियमित आणि भरपूर सराव. ते साध्य सा साध्य साधण्यासाठी सवयीतील बदलाच्या तिसऱ्या नियमाचे पालन अत्यावश्यक आहे. सवय पाळायला सोपी करा. ते नेमके कसे करायचे हे पुढील प्रकरणांमधून तुम्हाला अधिकाधिक कळत जाईलच. धन्यवाद. इथे आपले प्रकरण संपलेलं आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात. धन्यवाद.